कौशल्य केंद्रात वेगवेगळे प्रयोग सुरू असतात. तर हे जे मुलांनी बनवलेलं आहे, आपण बघू शकता, एका गाडीचं आहे. ती गाडी कोणती आता थोड्या वेळाने कळेलच आपल्याला. गाडीमध्ये स्टॉल, एक फिरता स्टॉल गाडीचा इथे बनवला आहे. आतमध्ये बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी जागा आहे. हे सगळं मुलांनी केलं आहे स्वतः, सगळं कटिंग करून स्क्रॅप मटेरियल वापरलं, सगळं पत्रा स्क्रॅप आहे. आता ही गाडी कुठली आहे तुम्ही बघू शकता. ही आहे ओमिनी. <laughs> जुनी ओमिनी होती, ती ओमिनी पडली होती, पण इंजिन तिचं चांगल्या स्थितीत होतं. इंजिनला रिपेअर करून तर ह्या बाजूने बघू शकता, ह्या बाजूने सुद्धा ओपनिंग आहे त्या स्टॉलची. हा एक दरवाजा ओपन केल्यावर अशा पद्धतीने सामान्य खाली देखील एक बॅटरी वगैरे हे जड वस्तू ठेवण्यासाठी एक कप्पा आहे. खालचा सुद्धा भाग आपण वापरू शकतो. तिकडनंही जो आहे इकडनंही त्याला ॲक्सेस आहे. अशा प्रकारे हे ओमनीचं काम govardhan skill centreमध्ये DBRTच्या विद्यार्थ्यांनी आणि वेल्डिंगच्या विद्यार्थ्यांनी मिळून केलेला प्रोजेक्ट आहे. मागच्या वर्षाच्या 2023, 2024ची जी बॅच होती, 23-24ची, त्या बॅचने हे केलेलं काम आहे. govardhan skill centreमध्ये स्क्रॅपमधनं अशा काही नवीन नवीन गोष्टी असतात. असं काही आपण बघू शकतो, छोट्या छोट्या गोष्टी कशा आहेत. स्क्रॅपमध्ये जे मटेरियल पडलेलं असतं त्या मटेरियलमधनं नवीन काहीतरी क्रिएटिव्ह वस्तू बनवणं हे govardhan skill centreच्या मुलांच्या प्रोजेक्टमधला भाग आहे. आणि फेब्रिकेशन लॅब असल्यामुळे त्यांना सगळ्या डिझायनिंगची याची मदत होत असते. govardhan skill centre, Galtare, तालुका वाडा, जिल्हा पालघर.